नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे रावेतमध्ये.
<coughs> मॅडम, आत येऊ का?
हा, या ना. बोला.
अं, मला काम पाहिजे होतं.
किती तास?
चोवीस तासाचं. फक्त पगार चाळीस हजार पाहिजे, कारण की मी एकीकडं करत होते ना, तिथे चाळीस हजार भेटत होता. मग कसं ते मेंटेन ठेवायला चाळीस पाहिजे मला.
हो, पण चाळीस हजार आमच्याकडं नाही ना, आमच्याकडं आहे बावीस हजारपर्यंत.
बघा कुठं असेल तर, गरज आहे मला.
एक बोलू का तुमच्या लोकांना? भरपूर अशा मावशी लोक येतात, चाळीस मागतात, पन्नास मागतात.
हम्म.
अरे पण ती समोरची पार्टी तरी द्यायला पाहिजे ना चाळीस पन्नास हजार.
हम्म.
तुम्ही पहिलं कुठं काम केले? त्यांचा नंबर देऊ शकता का तुम्ही? मी विचारते ना मग त्यांना, खरंच चाळीस हजार पगार देत होता का? बोला. तर बघा, आता एक मावशी आली होती, ती म्हणते मला चाळीस हजार पगार होतो आणि मला चाळीस हजार पगार असेल तरच मी काम करणार. तर चाळीस हजार पगार कुठं भेटतं आणि कोण क्लायंट देतं चाळीस चाळीस हजार, पन्नास पन्नास हजार? मला कधी कधी खरंच हसायला येतं की चाळीस पन्नास हजार एवढं पगार, आणि काही शिकलेली नव्हती, काहीच नव्हती, फक्त बाळाचं काम येते मला म्हणले. आणि बाळाचं पण काम किती, दोनच वर्ष केले आणि पगार मागते चाळीस हजार. आणि ह्याच बायांचं ऐकून जे खरंच गरज असते ना बायांना कामाची, ती लोकं काय करतात, असल्या बायांचं ऐकतात आणि काम सोडून घरी बसतात. का तुम्हाला चाळीस हजाराचं काम आलं तेव्हाच मी कामाला जाणार असे म्हणतात. तर असं मी तर काय आहे, माझं काम सांगायचं आहे. मी काय म्हणते, ज्यांना काम पाहिजे ना, ज्या बाया आहेत ज्यांना गरज आहे कामाची, त्यांना सरळ म्हणायचं असल्या बायांना की मला चाळीस हजार पन्नास हजार का जर पेमेंट असेल ना तिथं मला कामाला लावा, तोपर्यंत मी एजन्सीकडून काम करते, असं क्लिअर बोल. पाच हजार पगार भेटते, काही काही रेट सांगत असतात बाया. आणि जर तुम्हाला जर असंच बायांचंच ऐकायचं असेल ना तर काही होणार नाही, तुम्ही घरीच बसताल. ते म्हणतात ना, खायचं तर तुपाशी नाही तर उपाशी, उपाशीच राहतात. त्याच्यामुळं बायांना क्लिअर सांगायचं की मला जर काम आलं ना चांगलं, वीस वीस हजार चाळीस चाळीस हजार पगार असेल ते, तर मला कामाला लावा, असं बोला डायरेक्ट बायांना. बघा तुम्हाला कामाला लावते का. दुसऱ्या दिवशी ते तू रस्ताच बदलून टाकल, तिथे त्या रस्त्यातून येणारच नाही. कारण मी चांगला अनुभव घेतलेला आहे बायांचा. बाई काही काम सांगत नाही. आहेत असे बाया आहेत की कामं सांगतात, जे गरजू आहेत महिला त्यांना पण सांगतात. काय काय आहेत की चांगले सजेशन देतात, पण काय काय आहेत की काही सांगतात, एवढा पगार पण नसतो कुठं. जेंट्स लोक दहा दहा वीस वीस दहा दहा पंधरा पंधरा हजारात कामं करतात, वॉचमॅनचे कोणते पण कामं दहा दहा पंधरा पंधरा हजारामध्ये जेंट्स लोक कामं करतात. बायांना चाळीस हजार पन्नास हजार असे पगार पाहिजे.
तर कोण क्लायंट देत असेल तर ह्या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करा. म्हणजे तशी मी पण बाई देईन, जे चाळीस हजार पगार मागती त्यांना मी क्लायंट लोकांना देईन अशी बाई. का मला तर नाही वाटत की कोणी चाळीस पन्नास हजार पगार देत असेल. चोवीस तासाला पण कुणी एवढं पगार देत नाही. नॉर्मल जे रेट आहे तेच त्याच रेटने बाई लागते कामाला. आणि आठ दहा तासाला पण तेवढंच रेट आहे. उगाच आठ तासाला कोण वीस हजार मागते, कोण पंधरा हजार मागते, कोण सतरा हजार मागते, म्हणजे काही रेट सांगतात ते, काही बोलतात. फक्त बायांना मला एकच सांगायचं आहे, ज्या मावशी लोकांना खरंच गरज आहे ना, ज्यांना खरंच मजबुरी आहे, काम करायचं आहे, त्यांना बाय जी बाई सांगते ना तिला म्हणायचं मला कामाला लाव, जिथं भेटते ना रेट तिथं मला कामाला लाव, लावले ना ते सोडते आणि तुझ्या थ्रू कामाला लागते, असं डायरेक्ट बायांनी बोला. कारण एवढं पगार कुठंच चालू नाही. तुम्ही म्हणताल की लय पगार मार्केटमध्ये चालू आहे, कुणी देत नाही. कारण आम्ही भरपूर फिरलेलो आहे आणि आम्हाला भरपूर माहिती आहे कोण पगार किती देते आणि किती नाही. हा जर तुम्ही लय जुने असताल बाई, एकाच घरामध्ये तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काम केलेलं आहे तर त्यांना पगार वाढून भेटतो. पण तुम्ही नवीन दोन वर्ष झालं, एक वर्ष झालं आणि लगेच एवढा पगार पाहिजे आणि कोणी देणार नाही. त्याच्यामुळं जिला गरज आहे ना ते ह्या रेटने लागा. नंतर तुम्हाला कोण बाई सांगत असेल की खूप पगार आहे, मग तिच्याकडून तुम्ही लागून घ्या कामाला. पण घरी बसण्यापेक्षा जे काम येतं तिथं तुम्ही जॉईन करा. पटत असेल तर कमेंट करा, नसेल पटत असेल तर इग्नोर करा. आणि रावेतमध्ये एक काम आलेलं आहे चोवीस तासाचं घरकाम आहे. महिन्याचे दोन सुट्ट्या असतील, खाऊन पिऊन तिथंच काम आहे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.